एक आणखी मोठी बातमी येते. प्रसिद्ध दिग्दर्शक ram gobal varma हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. andra pradesh मधील pithapurमधनं ते निवडणूक लढवणार आहेत. ram gobal varma हे कोणत्या पक्षातनं निवडणूक लढवणार हे गुलदस्त्यात आहे, पण ही ram gobal varma यांच्या संदर्भातली मोठी बातमी. ram gobal varma हे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. एक्सपोज करून ram gobal varma यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता ram gobal varma हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना बघायला मिळणार आहेत, पण ते कोणत्या पक्षाकडनं निवडणूक लढवतील याबद्दलची कुठलीही स्पष्टता त्यांनी दिलेली नाही आहे. andra pradesh मधील pithapurमधनं ते निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मात्र कुठल्या पक्षाकडनं ram gobal varma हे निवडणूक लढवणार याच्याबद्दल अद्यापही स्पष्टता नाही आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. श्रेयस,
अ, अर्थात गुरु, आपण बघितलं तर प्रसिद्ध दिग्दर्शक ram gobal varma आता लोकसभेच्या निवडणुकीत त्यांची एंट्री झाली आहे. दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस, बावीस पासून ते लोकसभा लढ-, लढवणार अशी तयारी त्यांची होती, त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेलं.
हम्म.
पण आता त्यांनीच स्वतः एक ट्विट करत ह्याची माहिती दिली आहे. अजूनपर्यंत ते कोणत्या पक्षातून लढणार आहेत किंवा, अ, खरं तर कुठ-, कसे लढणार आहेत त्याच्याबद्दल कुठलीही तत्पर अजून इन्फॉर्मेशन मिळाली नाही.
हम्म, हम्म.
पण andra pradeshमधून ते लढणार आहेत एवढीच आपल्याला आतापर्यंत माहिती मिळाली आहे. उत्सुकता हीच आहे की आता आपण बघतो तर अनेक कलाकार जे आहेत ते andra pradeshच्या निवडणुकीत आणि आंध्र, andra pradeshच्या पूर्ण राजकारणात आहेत.
हम्म. हम्म.
andra pradeshच्या राजकारणात नेहमी कलाकारांनी एक फ्रंट सीट घेतली आहे. त्यामुळे फ्रंट सीटवर येऊन आता ram gobal varma लोकसभेत आपला काय छाप पाडतायत, आपली काय छाप पाडतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. गुरु.
बरोबर, त्यामुळे ram gobal varma यांनी राजकारणाची वाट तर धरलेली आहे, पण आता ते कुठल्या पक्षाची वाट धरतात हे सुद्धा पाहणं फार इंटरेस्टिंग असेल. धन्यवाद श्रेयस सविस्तर माहितीसाठी.